पिंपळनेर-सटाणा महामार्गाचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाल्याने सदर कामाची चौकशी करून ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे, शिवसेना व पिंपळनेर ग्रामस्थांनी अप्पर तहसील प्रशासनाला दिले निवेदन. पिंपळनेर शहरातून जाणाऱ्या महामार्गाच्या निकृष्ट झालेल्या कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावे या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व पिंपळनेर ग्रामस्थांच्या वतीने पिंपळनेर अप्पर तहसील प्रशासनाला गुरुवार दिनांक दहा जुलै रोजी साडेबारा वाजता निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात म्हटले आहे की पिंपळनेर नागरी भागातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्न जी या रस्त्याचे काम गेल्या सहा वर्षांपासून प्रलंबित होते. अनेक वेळा आंदोलन छेडण्यात आले. यासोबतच आमरण उपोषण देखील झाले. अथक परिश्रमातून या प्रलंबित रस्त्याच्या कामाचा प्रश्न सुटला, पण शेवटी ज्या एजन्सीला हे काम देण्यासाठी काही जणांनी अथक परिश्रम घेऊन त्यांच्या पदरात हे काम पाडले, त्या ठेकेदार महोदयांनी व अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचाराची परिसीमाच गाठली आहे. शासन परिपत्रकानुसार हे काम झालेले नाही. अवघ्या महिनाभरातच हे काम अत्यंत निकृष्ट असल्याचे दिसून आले आहे. पिंपळनेरकर नागरिक व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने ही मागणी करत आहोत की या रस्त्याच्या कामाची सखोल चौकशी करून सदर ठेकेदाराला शासनाच्या काळ्या यादीत टाकण्यात यावे व ठेकेदाराकडून काम काढून घेण्यात यावे, तसेच भ्रष्ट अधिकाऱ्याचे निलंबन करण्यात यावे आणि चांगल्या कॉन्ट्रॅक्टरला हे काम देऊन लवकरात लवकर रस्त्याचे काम पूर्ण करण्यात यावे, अन्यथा ग्रामस्थांच्या वतीने तसेच ठाकरे गटाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदन देताना शिवसेना धुळे जिल्हा समन्वयक किशोर वाघ, शिवसेना महिला आघाडी उपजिल्हा संघटक अलकाताई जाधव, आरपीआय आठवले गटाचे आदिवासी आघाडी राज्याध्यक्ष संदीप देवरे, शिवसेना पिंपळनेर तालुका प्रमुख तुषार गवळी, शिवसेना पिंपळनेर शहर प्रमुख महेश वाघ, युवासेना उपतालुका प्रमुख चिंतामण ठाकरे, महिला आघाडी शहर संघटिका अर्चनाताई चव्हाण, पिंपळनेर युवासेना युवा अधिकारी मयूर नांद्रे, उपशहर प्रमुख बाबा शेख, अशोक सोनवणे, गंगाधर शिंदे, संदीप बोरसे, सागर जगताप, अमित शिरसाट, अशोक बिरारी, शिवा पाटील, प्रदीप घाणेकर यांसह शिवसैनिक व स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरचे निवेदन पिंपळनेरचे अप्पर तहसीलदार दत्तात्रय शेजूळ यांनी स्वीकारले. दरम्यान शिवसेना व पिंपळनेर ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनानंतर प्रशासन रस्त्याच्या कामाबाबत योग्य निर्णय घेणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
Yeah.